नमस्कार मित्र हो, 29 तारखेपासनं दक्षिण भारतातील अनेकाचं श्रद्धास्थान, भक्तिस्थळ आणि लाखो लोक या यात्रेची वर्षभर वाट पाहत असतात. एका बाजूला आपल्याकडे येळवस म्हणतात, येळामोशा म्हणतात. त्याच काळात या ठिकाणी हौसे नवसे गवसे, हौसे नवसे गवसे म्हणजे हौस म्हणून ज्यांनी देवाला नवस बोललेला असते, हौसानं चला बारी बघायला जाऊ, डान्स बघायला जाऊ. मग कॉलेजची मुलं असतात, पुन्हा मैं तुझको मिलने आई मंदिर जाने के बहाने म्हणूनही लोक असतात. पण आम्हाला एक आनंदाचं वाटतं की या ठिकाणी धुळगुंडे साहेब एक अत्यंत मनमिळाऊ, शांत स्वभावाचे आणि कुशल संघटक. कारण यात्रेत ह्या सगळ्या लोकांना घेऊन चालायचं. राजकीय गोंधळ एकीकडं गेल्या वेळेसचा तर वेगळाच होता, आता यावेळेस आता काय सगळं ह्यांचंच असल्यामुळं काय आम्ही काही जास्त न बोलता यावर्षी यात्रा काय कशा प्रकारे आहे, नवीन काय ठरलंय हे सगळं सांगावं अशा प्रकारे मी तुम्हाला विनंती करतो. Marathwada Neta फेसबुक, यूट्यूब श्रोते हो, हे एक फार मोठं आपण म्हणतो ना, जावे त्याच्या वंशात तेव्हाची कळेल, माळेगावला अवश्य यावं. या ठिकाणचे राजेशाही टेंट असतात, घोडे असतात, गाढवं असतात, पुन्हा आदिवासी भटक्या विमुक्ताचंही असते. पुन्हा मध्ये मध्ये आता निवडणुका झाल्यामुळं कदाचित ती होणार नाही. आमचं गणेश हाके असतील किंवा भाजप धनगर समाजाचंही मेळावे वगैरे होत असतात. तर आपण या ठिकाणी आम्हाला सविस्तर माहिती द्यावी की लोकांनी या यात्रेला काय यावं, या ठिकाणी काय काय व्यवस्था आहे, लाईट, पाणी, सुरक्षा, रस्ते, या सगळ्या गोष्टीची माहिती द्यावी अशी मी विनंती करतो.
नमस्कार, मी सरपंच प्रतिनिधी हनुमंत धुळगंडे. खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये यावर्षी ही यात्रा म्हणजे दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा जर कुठं भरते ती malegaon yatra, तालुका Loha, जिल्हा Nanded इथे भरते. ही यात्रा यावर्षी 29 डिसेंबर 2024 या रोजी पालखीची सुरुवात म्हणजे खंडेरायांची पालखी गावाच्या भोवताली आणि यात्रेच्या भोवती फिरून ती मंदिरात प्रस्थापित होते. त्या यात्रेची सुरुवात होते आणि त्यानंतर दुसरा दिवस जो असतो तो पशु प्रदर्शन. इथं उंटापासून उंदरापासून उंटापर्यंत सगळे प्राणी इथं आपल्या इथं माळेगावमध्ये मिळतात, पाहायला भेटतात. त्याचं स्पर्धा असते आणि प्रदर्शन असते. त्याच्यानंतर तिसरा दिवस असतो तो 31 डिसेंबरला यावर्षी ती 31 डिसेंबरला भव्य कुस्तीचं दंगल यावर्षी 31 डिसेंबर 2024ला ठेवलेलं आहे तारीख. नंतर 1 जानेवारी 2025ला आपण लावून कला महोत्सव जो म्हणतो, कला महोत्सवचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर 2 जानेवारी 2025ला लावणी महोत्सव ठेवला आहे आणि एक दिवस आपण यावर्षी शासकीय कार्यक्रम वाढवला यात्रेचा, ते शंकरपट. गेल्या वर्षी शंकरपटवर बंदी होती निर्यात करण्याची, न्यायालयानं बंदी दिली होती, पण यावर्षी आपण 3 जानेवारी 2025ला शंकरपटची स्पर्धा ठेवलेली आहे, बैलगाडी. मग लाईट यात्रेमध्ये तुम्ही म्हणता की यात्रा ही 400 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. ही संस्कृती ते वारसा जपण्याचं काम आम्हा तुम्हा सगळ्यांना आहे आणि ही संस्कृती हे वारसा पाहण्यासाठी माळेगावला येतात. म्हणजे तुम्ही म्हणला तसं इथं हौसे नवशे गवसे सगळे लोक येतात तिथं आणि एनी टाइम ही माळेगावची अशी यात्रा आहे की ती 24 तास चालते. ह्या यात्रेला दिवस रात्र असं काही नसतं, 24 तास इथं पब्लिक असते, इन्कमही तेवढी असते, आउटगोईंगही तेवढी असते त्या पब्लिकची. एनी टाइम इथं 16 ते 17 लाख पब्लिक असते. मग त्या पब्लिकची सुविधा, लाईट असो, पाणी असो, रस्ते असो, हे देण्याचं काम ही यात्रा खरं म्हणलं तर जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती Loha आणि ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने ही यात्रा भरवली जाते, यांच्या अंडरखाली ही यात्रा भरवली जाते. ह्या तिन्ही संस्थांचं काम आहे की यात्रेला ज्या सुविधा आहेत, मग पाण्याचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही 21 दिवस अगोदरच पाण्याचा पूर्ण लावलेला आहे. लिंबोटी धरणाहून ही पाण्यात पुरवठा आणि फिल्टरचं पाणी आम्ही माळेगाव यात्रेला देत असतो. यानंतर <clears throat> लाईटचा प्रश्न असो, जसे जसे वर्ष वाढत चालले तसं वर्ष होत चालले तसं तसं यात्रा वाढत चालली, मग ही अंधारात होऊ लागली यात्रा. पण गेल्या वर्षी 30 पोल आणि यावर्षी परत 30 पोल असे 60 पोल लाईटचे आम्ही घेतले आणि यात्रेचा कोणताही भाग अंधारात राहू नये यासाठी आम्ही पूर्ण काटेकोरपणे प्रयत्न केलेला आहे त्यासाठी. त्यानंतर यात्रा परिसरातले जे रस्ते असतात, पहिलं कसं होतं ह्या रस्ते डागडुगी करायचे, त्याच्यावर मुरुम टाकायचे आणि तेवढं झालं. पण या 2-3 वर्षामध्ये आम्ही असं केलं की जे कायमस्वरूपी जे होता येईल तेवढ्या त्या गोष्टीवर भर, म्हणजे लाईटचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो. माळेगावला बायपास आम्ही बनवला, म्हणजे गावात जर अतिप्रसंग झाला, कुठं दवाखान्याचं काम पडलं तर गावातून बाहेर गाडी जायला 1 तास लागायचा, ते पेशंटची हाल अवस्था व्हायची. पण ते होऊ नये म्हणून आम्ही अहमदपूर रोडपासून बायपास अंडगा रोडला असा बायपास काढला. आणि गावात जर काही प्रसंग झाला किंवा आजूबाजू जे खेडे आहेत त्याला जर यात्रेतून न जाता बायपास आम्ही गेल्या वर्षी 30 लाख ते खर्च करून तिथं बायपास केला आणि त्याच्याच बाजूला आम्ही आता या वर्षी CC road केला की VIP लोक यात्रेत न येता, यात्रेत करून डिस्टर्ब न करता तुम्ही डायरेक्ट दर्शनाला जाण्यासाठी हा एक बायपास या वर्षी आपण 30 लाख रुपये खर्च करून CC रस्ता कायमस्वरूपा ज्या कायम उपाय असतात यात्रेला कायमस्वरूपी ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय.
एकूण पोलीस बंदोबस्त, आरोग्य सुविधा या संदर्भात किंवा फायर ब्रिगेडच्या गाड्या असं काय काय असतं वेगळं?
दरवर्षी पाहतो आपण पोलीस बंदोबस्त आपण दरवर्षी वाढवतो. यावर्षी 1300 ते 1400 पोलीस बंदोबस्त कर्मचारी, पोलीस कर्मचारी आपण ठेवलेला आहे. आणि दरवर्षी मग गेल्या वर्षी आपण पासून सुरुवात केलेलं आहे की यात्रा ही CCTV कॅमेऱ्याच्या नजरेत असावी. त्यासाठी आपण गेल्या वर्षी नवीन मागणी केली, 16 CCTV कॅमेरे दिले जे मेन मेन ठिकाणी आहेत. आणि यावर्षी आपण परत 10 मागवले. असे 26 CCTV कॅमेरे यात्रा परिसरात राहणार आहे. यात्रा पूर्ण CCTV कॅमेऱ्याची करडी नजर यात्रेकरूवर यावर्षी राहणार आहे. या ती आरोग्य सुविधा आपण दरवर्षी ठेवत असतो, पण यावर्षी परत वाढवल्यात. आणि यात्रेतल्या परिसरात कुठं अडचण आली तर फोर व्हीलर न जाता, ॲम्ब्युलन्स वगैरे न जाता त्यांना टू व्हीलरवर आपण डॉक्टरच्या सुविधा दिलेल्या आहेत. अशा 10 टू व्हीलर घेतल्यात त्या दवाखान्याच्या आणि ते फिरते पथक राहणार आहे. आणि ॲम्ब्युलन्सचा ह्याचा जर विचार केला अग्निपथक, तर आपण दरवर्षी अहमदपूरचं जे असतं तिथं ठेवतो आणि Loha साईडला एक अशा बायपासला ठेवतो. जरा गावा यात्रेमध्ये अतिप्रसंग झाला तर ते होतात.
साधारणतः म्हणजे वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये एक कला महोत्सव आणि लावणी महोत्सव, तर आपण स्पर्धा कुठल्या कुठल्या ठेवतो? जसं घोड्याची स्पर्धा किंवा अशा काय काय स्पर्धा असतात?
नाही, आता शासनानं पहिलं निर्बंध घातले होते, शंकरपटवर घातले होते, घोड्याच्या शर्यत होते. इथं एक इतिहास होता पहिलं की गाढवाच्या, घोड्याच्या, उंटाच्या शर्यती व्हायच्या, पण आता ते शासनाच्या निर्बंधामुळे ही माळेगाव यात्रेच्या काही स्पर्धा अडकल्या गेल्या, त्याच्यामुळे यावर्षी ते काही होणार नाहीत. यावर्षी आम्ही खूप प्रयत्न केला पण निर्बंध उठलेच नाहीत. पण निर्बंध गेल्या वर्षी शंकरपटवर उठले होते, त्यामुळे आम्ही गेल्या वर्षी वैयक्तिक ग्रामपंचायतच्या स्वखर्चातून ती स्पर्धा घेतली आणि यावर्षी आपण परत आमदार साहेबांच्या सांगण्यावरून ती स्पर्धा परत ती यावर्षी शासनामार्फत घेत आहोत.
आता हे लावणी महोत्सवाला काही म्हणजे सरळ एंट्री असतात का निवडून एंट्री असतात? मग लावणी महोत्सवाला किती कलावंत, कुठले किती टीम येतात किंवा संघ येतात, त्याचं काही कसं आहे? मग त्याचं पारितोषिक वगैरे बक्षीस काही असते का?
दरवर्षी लावणी महोत्सवाच्या ज्या टीम असतात त्या आपण दर ठरवत असतो अगोदरच. यावर्षी 8 टीम आहेत, तशा 8 टीम आणि त्याला ते अगोदरच पारितोषिक बक्षीस ठरवलेलं राहते किंवा 1 नंबरला कोणाला किती द्यायचं, 2 नंबरला द्यायचे. पण यावर्षी आमदार चिखलीकर साहेबांना परत ते बक्षीस वाढवलेलं आहे. मग जे पाहिजे पहिलं बक्षीस आहे त्याच्यामध्ये वाढ केलेलं आहे, दुसरं बक्षीस आहे, आता त्या टीमनुसार ते बक्षीस ठरवलेलं असतं. ते कला महोत्सव असो की लावणी महोत्सव असो, पण यावर्षी लावणी महोत्सवच्या आपण 8 टीम ठेवलेले आहेत, 8 टीम ते सादरीकरण करणार आहे.
अच्छा. साधारणतः कुस्त्या म्हणजे नारळाच्या कुस्तीपासून शेवटची इनामी कुस्ती किती रुपयाची असते?
नाही, ते कुस्तीचं आपण कसं ठरलेलं आहे किंवा तिथं कुस्त्या आपण 200 रुपयापासून सुरू होतात. 200 रुपयापासून आपल्याला 51,000पर्यंत कुस्त्या असतात पूर्ण शेवटची.
शेवटची 51.
दिवसभर जेवढे येतात, सकाळी तो 10ला प्रोग्राम चालू होतो कुस्त्याचा, 10 पासून संध्याकाळी 6 पर्यंत हा प्रोग्राम होत असतो. आणि जे बक्षीस वितरण आहे ते पूर्ण टीम त्याच्यात ठरलेलं असतं, त्या टीम मधून वाटप होतात.
आता ह्या सगळे बक्षीस वितरण जिथल्या तिथं ज्या दिवशीच्या त्या दिवशी होतात का एक वेगळा कार्यक्रम असतो?
नाही नाही, ज्या ठिकाणी कुस्त्याचं बक्षीस असेल त्याच स्टेजवर तिथंच बक्षीस दिलं जातं.
हा.
लावणी महोत्सव असो, त्या ज्या सादरीकरण ज्या स्टेजवर केलं जातं त्याच ठिकाणी बक्षीस वितरण केलं जातं.
आता यावर्षी महाराष्ट्र किंवा देश पातळीवरचे काही राजकीय नेते किंवा काही कलावंत आपण बोलवायचं निमंत्रण दिलंय का आणि कोणी स्वीकारलंय का?
नाही, आम्ही गावकरी दरवर्षी देत असतो, गावकरी ग्रामपंचायत आमंत्रण देत असते. पण यावर्षी ग्रामपंचायतनं स्वतः नागपूरला जाऊन देवेंद्र फडणवीस साहेबाचा असो, अजितदादाची असो, शिंदे साहेबाचा असो, धनंजय मुंडे साहेब असो, जे मंत्री असतात, जे आमदार आहेत, ह्या सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे. आम्ही देवेंद्र साहेबाचे, मुख्यमंत्री साहेब स्वतः प्रत्यक्ष भेट झाली. आम्ही असं सांगितलं की सर, बहुजनाची यात्रा आहे, आपल्याला तिथं गेलं पाहिजे, तुम्ही आला होतात, पहिलं 7.5 कोटी निधी दिला आहे तिथं, तिथं विकास केला आहे तुमच्या निधीतून आणि परत यावा ही अपेक्षा आहे. त्यांना येण्याचे संकेत दिलेत खंडेरायाचे, त्यांनी बघूत आपण.
स्वर्गीय विलासरावजी देशमुख जेव्हा मुख्यमंत्री होते तर त्यावेळा सगळ्यात जास्त निधी मला वाटतं मिळाला होता. त्यानंतर आता तीर्थक्षेत्र विकासामध्ये काय वरचेवर वाढ वगैरे काही होती का?
नक्कीच हे विसरून चालणार नाही की कैलासवासी vilasrao deshmukh साहेबांनी जे प्रेम माळेगाववर होतं, त्यांचं कुलदैवत होतं, त्यांच्या कुटुंबाचं जे प्रेम होतं, आणि खरंच त्यांना माळेगाव यात्रेचं वैभव जर वाढण्याचा प्रयत्न जर पहिला कोण केला असेल ते कैलासवासी vilasrao deshmukh साहेबांनी केले. त्यांनी जी सुरुवात केली त्यानंतर प्रताप पाटील चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून vilasrao deshmukh साहेबांना 5.5 कोटी निधी दिला होता आणि त्यानंतर तो विकास झाला. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळेस सुद्धा आमदार चिखलीकर साहेबांना परत 7.5 कोटी निधी आणला आणि आता तो योगायोग आलेला आहे की परत इथं आमदार चिखलीकर साहेब आहेत आणि वरी देवेंद्र साहेब मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे गावकऱ्यांची अपेक्षा आहे की जी वैभव वाढले त्याच्यापेक्षा दुपटीनं वैभव ह्या वर्षी वाढावं. हे सगळं माळेगावचेच नाही, पूर्ण नांदेड जिल्ह्याचं, मराठवाड्याचं आणि दक्षिण भारतातल्या सगळ्या व्यापाऱ्यांचं लक्ष आहे.
तीर्थक्षेत्र विकास याचा विचार करत असताना जेवढी मंदिरमध्ये आणि परिसरात स्वच्छता पाहिजे, स्वच्छता राहत नाही आणि आता यात्रा सुरू होते आणि त्यावेळेस रंगरंगोटीचं काम चालू असतं, यावेळेसची अवस्था कशी आहे?
नाही, नक्कीच तिथं कसं आहे, दरवर्षी आपण स्वच्छता करत असतो मंदिर परिसरातील मंदिरातला, पण दररोज कमीत नाही ते नाही म्हणलं ते 2 ते 3 हजार पब्लिक दर्शनाला येत असते.
तर कळत न कळत काही स्वच्छता राहिली असेल तर ते आम्ही बाकी संस्थांना सांगू आणि त्या संस्थाला स्वच्छता करायला लावू.
आता साधारणतः आता मधली व्यवस्था ही ग्रामपंचायत बघते का ते पुजारी वगैरे बघतात?
नाही, मंदिराला एक ट्रस्ट आहे, बॉडी आहे ती.
हा. हम्म.
मंदिराचा जो भाग आहे तो तो ट्रस्ट पाहत असतो.
हम्म.
तिथं ग्रामपंचायत नाही, मंदिर ट्रस्ट ही मंदिरापुरतीच आहे. तिला भाग बाहेरलं काही पाहता येत नाही आणि ग्रामपंचायतला मंदिरामध्ये काही जाता येत नाही. ते ट्रस्ट आम्ही दिले, त्या ट्रस्टवर तो मंदिर चालत असतो.
हम्म. आता प्रवेश आणि दर्शन साधारणतः पहिल्या दिवशी जेव्हा मिरवणूक निघते त्यावेळेस एक गर्दी असते आणि नंतरची अवस्था कशी असते?
नाही, नेहमीच असते इथं दर्शनाला. यात्रा चालू ज्या 29 तारखेला म्हणलो आपण त्याच्या अगोदर 8 दिवस अगोदर आणि यात्रा संपल्यानंतर 1 महिना कंटिन्यू गर्दी असते. आणि एरी 12 महिने सुद्धा माळेगावला ही कमीत कमी 2-3-3 हजार लोक दररोज येऊन दर्शन करतात.
स्टॉल या यात्रेमध्ये कसे कसे स्टॉल लागतात आणि त्या स्टॉलपासून उत्पन्न किती मिळतंय आणि ते उत्पन्न मंदिराला असतंय का ग्रामपंचायतला?
नाही, यात्रा ही नियमानं टॅक्स फ्री आहे, टॅक्स फ्री आहे, त्याच्यामुळे इथं उत्पन्न कोणाचंही होत नाही. त्यामुळे काय आपण काय करतो, जे दर
आता हे टेंट वगैरे जे असतात, आमच्या रमेश कराडचा असतोय, पुन्हा वेगवेगळ्या नेत्यांचे टेंट नसतो.
त्याला एकही रुपया टॅक्स नसतो. तुम्ही असलं तर रमेश खरा साहेबाला फोन करून विचारा, एकही रुपया नाही.
नाही.
फक्त आता जे समोरचे जे दुकानदार असतात, जे स्टॉल असतात, त्यांच्या स्वच्छतेसाठी आम्ही 100-200 रुपयाची पावती फाडत असतो आणि तो त्या ठिकाणी यावर्षी या ठिकाणी बसला त्याचा पुरावा म्हणून ती एक पावती असते.
हा. हा. हम्म. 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 अच्छा. आता जागा समजा आता की उदाहरणादाखल की सगळे हजारो लोकांचे घोडे येतात, मग विलासरावजीच घोडं गेस्ट हाऊस मध्ये का बांधलं जातं?
नाही, असं नाही, ते परंपरा पहिल्यापासूनच आहे.
तिथं त्यांचं घोडं बांधायची.
पहिलं विशेष म्हणजे vilasrao deshmukh साहेबांचे वडील दादाजी दगडोजीराव देशमुख त्यांच्या काळापासून रेस्ट हाऊसच vilasrao deshmukh साहेबांना बांधलेला आहे त्यांच्या नेतृत्वात.
दगडोजीराव देशमुख. हा. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं तो भाग तिथं कंटिन्यू राहायचा. त्यांना 8-8 दिवस इथं मुक्काम करायचे, मग बाहेर पाल न टाकता त्या रेस्ट हाऊसच्याच बाजूला त्यानं पाल टाकून राहायचा प्रयत्न केला आणि तेव्हापासून तिथे परंपरा आहे vilasrao deshmukh साहेबांची.
हम्म. आता यावर्षी आपण या यात्रेच्या वैशिष्ट्याचा विचार करत असताना आणखीन नवीन काही तुमच्या कल्पना किंवा काय करू इच्छिता तुम्ही?
नाही, आपण यावर्षी तर केला ना. गेल्या वर्षी आपण शंकरपट नव्हतं, यावर्षी एक दिवस यात्रा वाढवले.
शंकरपट म्हणजे बैलगाडी.
बैलगाडीची शर्यत असते, ती गेल्या वर्षी नव्हती, पण आपण यावर्षी वाढवण्याचा प्रयत्न केला.
हा. किती एकाच वेळेस म्हणजे?
एकाच वेळी एकच असते, आपण इथं एक घेत असतो, ते सेकंदामध्ये असते, ते मिनी सेकंदामध्ये किती धावते ते एक अंतर असते आपल्याला, त्या पद्धतीने घेत असतो.
हा. हा. हम्म. हम्म.
नंतर गेल्या वर्षी आपण पूर्ण CCTV कॅमेरे हा नवीन एक प्रयोग केला किंवा आपल्याला यात्रा ही सुरक्षित राहिली पाहिजे, यात्रेतले भाविक भक्त सुरक्षित राहिले पाहिजे, पॉकेट मार कमी झाला पाहिजे, ह्यासाठी आपण पूर्ण CCTV कॅमेरे लावलेले.
हम्म. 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 हम्म.
मध्ये डान्स बारला बंदी वगैरे काहीतरी असा प्रकार ऐन वेळेस कोणीतरी उठतोय आणि काहीतरी काढतंय, मग त्याला प्रिकॉशन म्हणून आपण कसले कसले स्टॉल किंवा ते वेगवेगळे असं हावभाव करत नृत्य करणाऱ्या मुली महिला याबद्दलचे स्टॉलचं काही दक्षता घेतली का कसं?
नाही, मग आपण त्याला परमिशन दिलीच नाही आणि ते परमिशन नाहीच आणि ते येत बी नाहीत.
हा.
लावणी महोत्सव हा असतो, लावणी एक सादर करण्यासाठी अनेक कलाकार इथे येतात आणि मग त्याची अपेक्षा असते की महाराष्ट्रात जेवढे कलाकार आहेत किंवा दक्षिण भारतात जेवढे कलाकार आहेत त्यांना अपेक्षा असते किंवा माळेगाव यात्रेत चार पैसे भेटावं, त्याचं पोट भरावं आणि त्या अपेक्षेने ते येतात की आमच्या पोटाची खळगी भरण्यासाठी.
हं. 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 हं.
मग ते लावणी महोत्सव असतो, ते आम्ही त्याला सादरीकरण करण्यासाठी.
लावण्य सम्राज्ञी आपण काही लोकांना यावर्षी विशेष कोणकोणते येणार आहेत वगैरे?
नाही, ती जिल्हा परिषद लावणी महोत्सव हा जिल्हा परिषद आयोजित करीत असते, जिल्हा परिषद झेडपी.
हा.
त्याच्यामुळे त्यानं जे संच तयार केलेले आहेत 8, त्याच्यामुळे त्यानं ते आमंत्रण दिलेलं आहे.
आता हे कृषी प्रदर्शन, डॉग शो असं आणखीन कुठले कुठले, किंवा घोड्याच्या भागामध्ये मी पाहतो दरवर्षी संध्याकाळी अंधार असतो आणि तिकडं जमीन जी आहे ती जरा खडबड म्हणण्यापेक्षा जमीन बरोबर नसते, त्यामुळं थोडं लोकांना धुरळा उडणं वगैरे त्रास होतो. तर यावर्षी अगोदर काही वॉटर टँकर मारून रोलिंग करून काही आपण वेगळं करताय का तिकडं?
चालू आहे ना, आपण जेवढं घोड्याच्या लाईनचं जे रस्ते आहेत त्याला मुरुम टाकून दबाई फिरून पाणी वगैरे टाकून चालू आहे ते.
हम्म. हम्म. हम्म.
पण ते कसं आहे, घोड्याच्या टाचा राहतात, त्याच्यामुळं किती जरी आपण ते हे केलं का तर त्याला रोडवर किंवा सिमेंट रोडवर किंवा डांबरीकरणावर चालता येत नाही, ते घसरतात, त्याच्यामुळे त्याला माळरानावरच चालावं लागतं.
हम्म. हम्म. येत नाही, बरोबर आहे.
ती घोड्यावाल्यांची मागणी आहे मला, मालकांची. आणि जर आपण ते माळरानात ठेवलं तर ते घोड्याच्या टाचामुळं ते धुराळा उडत असतो आणि ते मुरुम वर खाली होत असतो.
हम्म. हम्म. आता हे सारंगाच्या जत्रेमध्ये 11 कोटी रुपयाचा काहीतरी एक घोडा होता, मग ती घोड्याला काही तुम्ही निमंत्रण वगैरे काही यायची शक्यता आहे का यावर्षी?
नाही, आम्ही आमंत्रण तर सगळ्याला करत असतो, पण सारंगखेडाची यात्रा जी असते ती एक ट्रस्ट असते.
हं. हम्म.
ट्रस्ट म्हणजे वैयक्तिक मालकी वगैरे चालवत असते. ही यात्रा ही शासकीय यात्रा आहे, त्याच्यामुळे इथं आम्ही सगळ्यालाच आमंत्रण देत असतो, सगळे येतात.
हम्म. हम्म.
सगळे घोड्याचा बाजार इथे कमीत कमी एक महिना चालत असतो, विक्री खरेदी चालत आणि पाहण्यासाठी.
हम्म. हम्म. मग त्याचं टॅक्स, जसं बैलाच्या बाजाराला पट्टी असते तसं घोड्याच्या खरेदी विक्रीला काही आपण टॅक्स वगैरे घेतो की नाही?
मी पहिल्यांदा सांगितलं, यात्रा ही टॅक्स फ्री आहे.
मग आपले राटपाळणे.
घोड्याच्या ह्याला एकही रुपया टॅक्स नसतो. हा, घोड्याचा जो दाखला असतो खरेदी विक्रीचा त्याला मात्र फी राहते, नॉर्मल फी आता ती असते.
हा. हा. हा, तेच. या वर्षीच लोकांनी यावं असं वैशिष्ट्य काय वेगळं पण या वर्षी तुम्ही काही करताय का?
यावर्षी आपण दरवर्षीप्रमाणे ज्या सुविधा दिल्या त्याच्यापेक्षा आपण दुपटीने यावर्षी सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीनं किंवा यात्रेमध्ये ज्या आता आगाशी पाळणे यावर्षी कमी होत, गेल्या वर्षी कमी होते, यावर्षी परत वाढले.
जे स्टॉल होते गेल्या वर्षी 10,000 होते, यावर्षी 15,000 स्टॉल वाढण्यात आहे. म्हणजे यात्रा वाढत चाललेली आहे आणि पशु प्रदर्शन असो, शंकरपाट असो, हे नवीन नवीन आयटम वाढत चाललेले आहेत. यात्रा हे यात्राच आहे, हौसे नवशे आणि गवसे. काही दर्शनासाठी येतात, काही जण पशु प्रदर्शनासाठी येतात, काही जण वेगवेगळ्या कले पाहण्यासाठी येतात. त्याच्यामुळे ही यात्रा भाविकांनी वाढत चाललेली आहे. त्याच्यामुळे सगळ्या भाविक भक्तांना विनंती आहे की यात्रेत यावे, यात्रेचा आनंद घ्यावा ही विनंती.
धन्यवाद, आपण आम्हाला जी माहिती दिलात. आणि माझी सगळ्या श्रोत्यांना विनंती आहे, आपण लाखोच्या संख्येनं या, श्रद्धेनं या, भक्तीनं या, जीवनाचा आनंद लुटत असताना येळकोट येळकोट जय मल्हार हा जो या ठिकाणी जयघोष होतो आणि त्या ठिकाणी सगळं विसरून जे लोक चाबकाचे फटके, हळद उधळणं, नंतर खोबर बेल भंडार हे चालतं, ते डोळ्यानं याची देही याची डोळा पाहावं अशी मी सर्व श्रोत्यांना विनंती करतो.
बेलभंडार.
आमचे मित्र धुळगुंडे साहेब, तसंच गेल्या वेळेसचे सगळेच लोक जवळजवळ मी घेतलं होतं मुलाखत, अचानक आलो होतो.
कापसे सर. हो हो,
आपण याही वेळा बराच मीडियाचे लोक आलेले आहेत आणि एक चांगलं काम आणि आनंदानं, रुबाब नाही किंवा बडे जाऊ नाही नसता बऱ्याच वेळा यात्रा म्हणजे आपल्या बापाच्या घरची जहागिरी सकस समजतात, पण मला जे जाणवलं की सगळ्यांना हसून खेळून सहकार्य करणं, मार्गदर्शन करणं, व्यवस्था करणं आणि आम्हालाही माहिती दिलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार मानतो. आमचे जिल्हा प्रतिनिधी वैजाळे साहेब तुमचे मित्र आहेत, त्यांनी म्हणले मी फोन लावतो, मग तुम्ही नुसतं फोन लावू नका म्हणलं, तुम्ही पाहुणे पण आहेत, हा मग त्याच्यामुळे मला आमचा पाहुणचार होईल म्हणलं चला.
मित्र नाही ते पाहुणे पण आहेत, <laughs> वडिलाचे मित्र आहेत ते.
हा, तर मी सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो. नमस्कार.
धन्यवाद.